महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे क्षेत्रावर भारतातलं पहिलं रसायनमुक्त शाश्वत शेतीचं प्रदर्शन भरलेलं आहे. आणि या विषमुक्त शेतीमध्ये विद्यापीठानं रिलीज केलेले सर्वच वाण इथं लाईव्ह दाखवण्याचं प्रयोजन विद्यापीठाने केलेलं आहे. आणि यामध्ये कुठलंही इन्सेक्टिसाईड, विडीसाईड म्हणजे केमिकल पेस्टिसाईड असे जे रसायन आहे त्याचा वापर केलेला नाही. पूर्णपणे सेंद्रिय शेतीवर आधारित ही सर्व प्रात्यक्षिकं आहेत. आणि यापैकीच एक म्हणजे हे Fodder crops. म्हणजे आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला शेतीबरोबरच जोडधंदा हा दुधाचा फार महत्त्वाचा आहे. आणि आपण दुधाचं उत्पादन जर सेंद्रिय पद्धतीने घ्यायचं म्हटलं तर आपल्याला त्याचं जे फॉडर आहे ते सुद्धा रसायनमुक्त असलं पाहिजे. आणि ते रसायनमुक्त फॉडर कशा प्रकारे शेतकऱ्यांनी पिकवली पाहिजेत याचंच प्रात्यक्षिक या प्रदर्शनामध्ये या प्रक्षेत्रावर मांडलेलं आहे आणि त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर, मला तुमचा सुरुवातीला मला परिचय करून द्या.
मी डॉक्टर विजू अमोलिक, विभाग प्रमुख वनस्पतीशास्त्र, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी.
भारतातलं पहिलं रसायनमुक्त शाश्वत शेतीचं मॉडेल तुम्ही इथे विकसित केलेलं आहे.
येस, बरोबर.
कोणते कोणते इथे प्रयोग केलेले आहेत?
यामध्ये आम्ही खास करून उन्हाळी हंगामात येणारे पिकं जे आहेत आणि हिवाळी हंगामात येणारे समजा गहू आहे, सूर्यफूल आहे, त्यानंतर इतर मिलेट्स आहेत आणि हे लसूण घास, बरशीम घास हे सारखे जी पिकं आहेत आणि त्याचबरोबर उन्हाळ्यात ज्वारी, बाजरी, मका यासारखी चारा पिकं आहेत.
हां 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 हां
या चारा भाजीपाला पिकं देखील आहेत.
भाजीपाला वगैरे आहे काय? बर.
तर या सर्वांचं आम्ही इथं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स घेतलेले आहेत आणि ते सगळे विषमुक्त याचा जो थीम आहे याला धरून घेतलेले आहेत.
बर. बर. हां. बर.
यामध्ये रेसिड्यू आपल्याला कुठलेही रासायनिक रेसिड्यू सापडणार नाहीत अशी आम्ही काळजी घेतलेली आहे.
ओके. हां.
त्याच्यावर येणारा कीड, रोग याचा सर्व बंदोबस्त आम्ही सेंद्रिय पद्धतीने केलेला आहे.
बर.
हा प्लॉट पूर्ण सेंद्रिय आहे.
हां.
आम्ही सांगताना देखील सर्व शेतकऱ्यांना हाच एक मेसेज देणार आहोत की आपण सेंद्रिय शेतीकडे वळालात तर हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण शेती करू शकता.
हां. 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 बर.
इथे समक्ष आपण बघितले तर सर्व पिकामध्ये काळोखी, लुसलुशीतपणा आणि त्याचं उत्पन्न हे निश्चित चांगलं राहणार.
हं. हां. हां.
तर यामध्ये आपण उभा आहे ते आपण लसूण घास या पिकामध्ये उभा आहोत. लसूण घास हे पीक बहुवार्षिक पीक आहे.
ओके.
एका शेतामध्ये घेतलं तर 3 वर्ष आपल्याला त्याचा वर्षभर चारा मिळतो.
हं.
वर्षभर दर 3-3 आठवड्याला आपण हे 3 आठवड्यात 1 महिन्याला याची कापणी येते आणि जनावरांना, गाई, म्हशी याच्यासाठी भरपूर असा हिरवा चारा आणि प्रथिनयुक्त चारा यातून निर्माण होतो.
हं. हं. हं.
आता प्रथिने जर म्हणले त्यात 18 ते 20% प्रथिने आहेत आणि त्याचा परिणाम डायरेक्ट त्याच्या मिल्किंग म्हणजे दुधाच्या क्षमतेवर होतो.
हं. बर.
गाई अतिशय चांगली सुदृढ राहते आणि चांगलं दूध देते.
हां. बर.
त्याचबरोबर इकडे जर पाहिलं तर आपण बाजरी आहे, पाठीमागे पाहिले तर बरशीम आहे.
हां. बर.
इकडे जर बघितलं तर ओट आहे.
बर.
आता हे ओट, लसूण घास आणि बरसीम हे सगळे पिके थंडीमध्ये अतिशय चांगली वाढतात आणि इतर पिकांना त्यावेळेस जोम नसतो आणि उत्पादन कमी होतं.
हां. बर. हां. हां.
हे तीन पिकं जर थंडीत असले तर आपल्या जनावरांची जी चाऱ्याची रिक्वायरमेंट आहे, गरज आहे, ती त्याच्यातून आपण भागवू शकतो.
हां. बर. बर.
आणि त्याचबरोबर जो तुटवडा आहे हिवाळी, तोच लगेच उन्हाळ्यात बाजरी, ज्वारी, चवळी, इकडे चवळी पण आहे.
बर. ओके.
तर हे पिकं देऊन आपण एक दल आणि द्विदल, एक दल आणि द्विदल याचं प्रपोर्शन, याचं प्रमाण एकत्र करून दुग्ध गाईच्या आपण खाद्य चांगल्या पद्धतीने, आहार चांगल्या पद्धतीने केला तर तिचं आरोग्य चांगलं राहील आणि तिला प्रथिने भरपूर मिळतील, तिची प्रजनन शक्ती वाढेल, दूध देण्याची क्षमता वाढेल.
हां. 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 आहार. हं. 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 हां.
ते बरशीम आहे, ते फक्त हिवाळी हंगामात येतं, त्याची एक कापणी होते, ती साधारण 45 ते 50 दिवसात आपण कापतो.
हं. हां.
त्याच्यानंतर ओट आहे, त्याच्या दोन कापण्या होतात.
हां. हां.
दोन कापणी म्हणजे एक 50-55 दिवसाला करतो आपण आणि दुसरी कापणी त्याच्यानंतरच्या परत 1.5 महिन्यांनी करतो.
हं. बर.
तर त्यामध्ये दोनदा उपलब्ध होतं आणि ते 60 ते 70 टन आपल्याला चारा उपलब्ध होतो.
हां.
या लसूण घासामध्ये 450 ते 500 टन उपलब्ध होतो आणि बरशीमध्ये देखील 50 ते 60 टन आपल्याला चारा उपलब्ध होतो.
बर. बर.
म्हणजे आपली जर गरज आपण स्वतः तयार केलं पीक, स्वतः खाद्य तयार केलं तर जो होणारा फायदा त्याच्यात मध्ये वाढ होईल.
हं. मला एक सांगा, आता लोकांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे आणि त्यामुळं लोक सेंद्रिय अन्न मागतायत. आता त्यामध्ये सेंद्रिय दूध पण शेतकऱ्याची मागणी आहे, परंतु सध्या काय होतं की जे रसायनं फवारलेला चाराच तो गाईला किंवा म्हशीला चारावा लागतो, त्यामुळे काही रसायनं त्या दुधामध्ये उतरू शकतात का?
बरोबर आहे. मागणी आहे. दुधामध्ये उतरतात आणि ते आपल्या परत दुधामार्गे आपल्या शरीरात उतरतात.
हां. बर.
पण ते गाई एक असा प्राणी आहे की ती स्वतःच्या शरीरामधील जेवढ्या धमनी आहेत त्याच्यामार्फत ते थोडं प्रमाण आपल्याकडे येतो, जास्त प्रमाण आपल्या गायीवर असतो आणि त्यामुळे गायीच्या शारीरिक याच्यावर त्याचा परिणाम होतो.
हां. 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 हां सर. बरं बरं.
आपण जर विषमुक्त जर त्यांना खाद्य चारलं तर निश्चितपणे आपल्या गायी सुदृढ राहतील आणि ते दूध जे मिळणार आहे विषमुक्त दूध, त्याचा देखील आपल्याला फायदा घेता येईल.
हां. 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 सगळे जे चारा पिकं आहेत ते सगळे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले आहेत.
टिकवलेले आहे.
तर काय मॉडेल काय आहे, कसं आहे, काय आहे यामध्ये?
याच्यामध्ये मुळातच जमिनीपासून आम्ही सेंद्रियाचा वापर केलेला आहे.
हां.
जमिनीमध्ये शेणखत, त्याच्यानंतर जीवामृत, बीजामृत सगळं त्या मारलेलं आहे.
हां. हां. बर.
त्यानंतर आम्ही पेरणी केलेली आहे.
हां.
त्या पेरणीनंतर समजा कीड असेल, रोग असेल, आम्ही सगळं सेंद्रिय पद्धतीने त्याच्यावर मारलेलं आहे. काही कीटकनाशकाचा किंवा कीडनाशकाचा किंवा पेस्टिसाईड, इन्सेक्टिसाईड कशाचाही वापर केलेला नाही, तरी देखील बुरशीनाशकाचा वापर नाही, तरी देखील आपण पिकाची परिस्थिती बघून सांगू शकता की हे खरोखर योग्य तंत्रज्ञान आहे.
ते जे हां. बुरशीनाशक? हां. हां. म्हणजे आता तुमचे जे चारा पिकं आहेत ती सर्व सेंद्रिय पद्धतीने पिकवता येतील?
पिकवता येतील, 100% पिकवता येतील.
मग हे जे मॉडेल आहे तुम्ही विकसित केलेलं ते शेतकऱ्यापर्यंत जाईल ते?
जाऊ शकतं, जाणार आहे. आणि आम्ही तेच मेसेज देण्यासाठी इथं आज हे सेंद्रिय प्रदर्शन भरवलेलं आहे, विषमुक्त शेतीचं प्रदर्शन भरवलेलं आहे.
हां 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 हां
यामध्ये शेतकऱ्यांना हाच महत्त्वाचा मेसेज असेल की आपण कुठलीही भीती न बाळगता या सेंद्रिय शेतीकडे वळले तरी आपलं उत्पादन निश्चितपणे आपण वाढवू शकता.
हां हां बर.
आणि भविष्यात या सेंद्रिय पद्धतीला, या सेंद्रिय शेतीला चांगले दिवस आहेत.
हां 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 हां
सेंद्रिय जे आपण तयार करणार आहोत, अन्नधान्य असेल, चारा असेल, काय असेल, याला देखील वेगळं मार्केट आपल्याला भविष्यात हे निर्माण होणार आहे.
हां
आणि मी राहुरी येथील कृषी विद्यापीठामध्ये विभाग प्रमुख आहे आणि या कुठल्याही पिकाविषयी बियाणं असेल, कुठल्याही अडचणी असेल तर आपण या नंबरवर आपण डायरेक्ट संपर्क करू शकता.
हां बर.
त्याची उपलब्धता कुठे कुठे आहे हे आम्ही तुम्हाला लवकरात लवकर सांगून कुठलं बियाणं उपलब्ध आहे ते देखील आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे विद्यापीठ ही जी चारा पिकं आहेत ते विद्यापीठामार्फत तयार करून विकली पण जातात?
विकली पण जातात.
हां.
आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात बीजोत्पादन होतं.
बर.
वर्षाला आम्ही 14,000 ते 20,000 हेक्टरपर्यंत त्याचं बियाणं आणि क्विंटलपर्यंत बियाणं विकतो.
बर.
अतिशय शुद्ध बियाणं, ब्रीडर सीड, न्यूक्लियस सीड, सगळ्या प्रकारचं बियाणं विकतो, सगळ्या प्रकारचे रोपं विकतो.
बर. बर.